राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी अलीकडेच kolhapur दौरा केला. या दौऱ्यानंतर महाविकास आघाडीतील kolhapur लोकसभेच्या जागेबाबत तिढा सुटल्याची चर्चा होती, पण पुन्हा एकदा ट्विस्ट वाढला आहे. kolhapur लोकसभेचा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्याचे निश्चित मानले जात असताना या मतदारसंघावर शिवसेनेच्या ठाकरे गटाने दावा कायम ठेवला आहे. श्रीमंत शाहू महाराज यांचे नाव पुढे आले असताना गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांचे नाव ठाकरे गटाकडून पुढे आल्याचे समजते. आता यावर आज महाविकास आघाडीच्या बैठकीत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. kolhapur लोकसभा उमेदवारीबाबत उमेदवारीची ऑफर येण्याची शक्यता आहे, असे सूचक वक्तव्य श्रीमंत शाहू महाराज यांनी केल्यानंतर त्यांच्या उमेदवारीबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांसोबत चर्चा झाली असल्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, मात्र ही जागा काँग्रेसला सोडण्यापूर्वी ठाकरे गटाने देखील या मतदारसंघावर दावा केला आहे. पुरोगामी विचार घेऊन शाहू महाराजांना ठाकरे गटासोबत निवडणूक योग्य वाटणार नाही, तशी शक्यताही खूप कमी आहे. या गोष्टीवर खूप काही अवलंबून आहे. शाहू महाराज यांचे मागे नाव मागे पडल्यास गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके यांचे नाव मातोश्री पुढे पुढे करू शकते. सहकारातील अनुभव आणि अर्थतज्ञ म्हणून डॉक्टर चेतन नरके यांची ओळख आहे. कमी वय आणि अभ्यासू वृत्ती तसेच राजकारणातील लांब पल्ल्याच्या भविष्यातील प्रवासामुळे महाविकास आघाडीतील एका गटाचा डॉक्टर नरके यांना विरोध असल्याचे सांगितले जाते. शिवाय सहकारातील काही अंशी ताबा शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे राहील अशी भीती या गटाच्या मनात आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे भविष्यात ठाकरे गटाला पश्चिम maharashtra त वाढवण्यासाठी लोकसभेची kolhapur ची जागा महत्त्वाची ठरू शकते. चेतन नरके यांच्या रूपाने सहकारातील अनुभव असलेला खिलाडी ठाकरे गटाला मिळू शकतो. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासोबत पश्चिम maharashtra तील युवा नेतृत्व नरके यांच्या रूपाने ठाकरे गटाला मिळू शकते. त्यामुळे ठाकरे गटाची पहिली पसंती डॉक्टर चेतन नरके यांना असल्याचे समजते. शिवाय नरके यांच्या उमेदवारीसाठी काही अदृश्य हातांनी देखील फिल्डिंग लावले असल्याचे सांगितले जाते. गेल्या आठवड्यात शरद पवार kolhapur आत होते, त्यावेळी kolhapur मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराची चाचणी झाल्याचे कळते. सध्या पवारांच्या मते दोन्हीही उमेदवार सक्षम असल्याचे मानले जाते. पवार यांचे पारडे कोणाच्या बाजूने झुकणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. शिवाय एकाला उमेदवारी दिल्यानंतर महाविकास आघाडीत अंतर्गत कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून महाविकास आघाडी उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात टाकणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. तसेच मागच्या निवडणुकीमध्ये सतेज पाटलांनी आमचं ठरलंय म्हणत संजय मंडलिकांना निवडून आणलेलं होतं आणि संजय मंडलिकांच्या विजयात सतेज पाटलांचा मोठा सहभाग होता. हे सत्य, हे वास्तव कुणीही नाकारता येत नाही. सतेज पाटलांची जिल्ह्यामध्ये ताकद, काँग्रेसचे सर्वाधिक आमदार, यामुळे कार्यकर्त्यांचा सुद्धा आग्रह असाच आहे की satej patil सांगतील तेच, अशा पद्धतीचा आग्रह असल्यामुळे एक प्रकारे ठाकरे गट आणि एकूणच महाविकास आघाडीमध्ये गटबाजीचं जे राजकारण आहे ते आता रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि छत्रपती शाहू महाराज यांच्याच नावाचा आग्रह जो आहे तो आग्रह आपल्याला satej patil गटाकडून होताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कशा पद्धतीचं राजकारण kolhapurमध्ये होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.